माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीरामदादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रयत्नाने शिरपूर वरवाडे नगरपरिषदेला एकोणतीस फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार दहा कोटी व पाच मार्चच्या शासन निर्णयानुसार दहा कोटी असे एकूण वीस कोटी रुपयांचे विशेष अनुदान मंजूर करण्यात आले आहे. शिरपूर वरवाडे नगरपरिषदेला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी दहा कोटी रुपयांचे विशेष अनुदान देण्यात आले. यात शिरपूर वरवाडे नगरपरिषद संचलित मुकेशभाई पटेल अम्युझमेंट पार्कमध्ये म्युझिकल फाउंटेन बनविणे व बगीचाच्या नूतनीकरण तसेच डॉक्टर श्यामप्रसाद उद्यानात फाउंटेनचे काम करणे या कामासाठी पाच कोटी रुपये व शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या मालकीच्या पित्रेश्वर कॉलनीजवळील सिटी सर्वे नंबर एकशे एकोणसत्तर दोनच्या जागेवर दुकान केंद्र व हॉलचे बांधकाम करणे यासाठी पाच कोटी रुपये असे एकूण दहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच पुन्हा दहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. या शिरपूर शहरात अरुणावती नदीजवळ बगीचा बनवणे व त्या संलग्न आवश्यक कामे करण्यासाठी तीन कोटी रुपये, शिरपूर शहरात पाणी पुरवठा वितरण करण्यासाठी पाईपलाईन करणे व पाणी मीटर बसवणे यासाठी एक कोटी रुपये, शिरपूर वरवाडे नगर परिषद अभिलेख विभागाचे नूतनीकरण, सिव्हिल वर्क, फर्निचरचे काम करणे एक कोटी रुपये, शिरपूर वरवाडे नगर परिषद मालकीच्या सुभाष कॉलनी समोरील जागेत व्यापारी संकुल बनवणे पाच कोटी रुपये मंजूर झाले आहेत. याप्रमाणे वीस कोटी रुपयांची विविध विकास कामे मंजूर केल्याबद्दल माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहराध्यक्ष चिंतनभाई पटेल यांचे शिरपूर शहरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.